सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग बेचाळीस. अभंग क्रमांक एकशे बेचाळीस. करावे गोमटे बाळा माते ते उमटे एक आपुलिया जीवाहुनी असे वाल्हे ते जननी ध्रुव वियोग तोतीस त्याच्या उपचारे ते विष दोन तुका म्हणे पाये डोळा सुखावे त्या न्याये तीन. अर्थ, आपल्या बालाचे कल्याण व्हावे अशी मातेची इच्छा असते. तिला आपले बाळ स्वतःच्या जीवापेक्षाही प्रिय असते. बाळाचा विरह झाले असता त्यावर केलेला सौख्यदायक उपचार तिला विषासमान वाटतात. तुकाराम महाराज म्हणतात, डोळ्याला थंडावा मिळण्यासाठी जसे तळपायाला लोणी लावतात तसे आईमुलाचे नाते आहे.